गीता, अं, मी काय म्हणून राहिली? बोला ना शांताबाई, काय म्हणून राहिली? अं, मी काय म्हणतो ती आणि त्या रुपालीसोबत तुझी चांगली ओळख आहे ना? कोण ते साड्यावाली? हवा ते साड्या आणते ते. तू तर तिच्यापासून हरदम साड्या घेत राहते ना? हो शांताबाई, तिच्याचपासून घेतो मी साऱ्या साड्या. ह्या पाहिजे मागावरची साडी, हे तिच्याच इच्छी आहे. चांगल्या साड्या राहते ना तिच्याजवळ? हो शांताबाई, चांगल्या तर राहते साड्या. का उधारीत देते का ते? हो देते ना, उधारीत देते. अं, मला देईन का मग ते? देईन ना शांताबाई, देईन. काऊन नाही देईन? कसं जास्त ओळख नाही तिच्यासोबत नाही, तू हमेशा तिच्यापासून साड्या घेतं तर तुझी चांगली ओळख पाड का तिच्यासोबत? चालतं का मग माझ्यासोबत साड्या आणायला? अहो शांताबाई, मी आली असती पण बाई ना तिचे पैसे आहेत ना इकडे, दोन महिने झाले तिला पैसेच नाही दिले मी ना. आता दोन महिने होतात नाही दिले तिला पैसे. हो का वा? मॅ म्हटलं बाई लाडक्या बहिणीचे पैसे आले की देतो म्हटलं तिले पैसे, पण पैसेच नाही आले ना अजून. मॅ म्हटलं आल्याबरोबर तिले पैसे देतो. आणि पहिलेचेच पैसे तिचे माईकडे बाकी आहे, आणि आता कोणत्या तोंडानं जाऊ मी? जाईन तर मला ते एकदम पैसे नाही मागन का? हा म्हणा, हां लाडक्या बहिणीचे पैसे उद्या मग मी तिला पैसे देतो आणि तुम्हाला साड्या घ्यायच्या तुम्ही साड्या घेऊन घेसान तिच्यापासून, नाही का? आणि तशी आता काय घेता, आता संक्रांतीसाठी आणणंच ना ते माल, हां तर संक्रांतीच्या वेळेसच घेऊन घेसान ना साड्या. हो बहिणा, पण मला अर्जंट पाहिजे होती साडी. काऊन तर? अव माई इनबाई येणार आहे ना, तिला साडी नेसून पाठवायचा आहे, म्हणून म्हटलं तिच्यासाठी आणतो एखादी साडी चांगली. मी म्हटलं ते रुपाली उधारीत देते, तू ओळख बी आहे तिच्याजवळ तर देईन ते. तुम्ही जा ना शांताबाई, देते न ते तुम्हाला, ओळखते ते, देईन तुम्हाला. कसं बहिणा तिच्यापासून कधी घेतलं नाही उधारीमध्ये, आणि मग आता एकदम गेलं तर अलगच वाटते. म्हणून मी म्हटलं तू ओळखीची आहे तिच्या, तिच्यापासून हमेशा साड्या घेतो, तू चालशील सोबत तर चांगलं होईल. मी आली असते शांताबाई, पण माहिती तिचे पैसे आहे. म्हटलं बहिणीचे पैसे आले की देईन तिले, बहिणीचे पैसे नाही आले अजून, ते पैसे आले की मग मी तिले पैसे देऊन देईन आणि मग तुम्ही घ्या. पण तुम्ही म्हणता की तुम्हाला अर्जंट आहे. हो ना वा, तेच तर आहे. आता काय करू काय समजून नाही राहिलं. मी काय म्हणतो, सुभद्राबाईला घेऊन जा ना, हं? ते बी तिथून घेत राहते ना साड्या, तिची ओळख आहे. कोणते सुभद्रा? मी तिच्यासोबत बोलत नाही ना बाई ना, तुला माहीत नाही का? बोलत नसते तिच्यासोबत मी. आता माय बाई मी आली असती, पण मी तिथं आल्याबरोबर मला बोलीन ते, रपरप बोलीन. दोन महिने झाले तिचे पैसे नाही दिले मी ना, मला तिचे पैसे द्यायचे आहे ना. सांग माय बाई. आता माय बाई हो, हे कुठून आले रे बापा? कोण आली हो माय बाई? अव शांताबाई, ते उद्या साडी आणून देत का रुपाली, ते आली पाय. हो ना हो बाई, हे पैसे मागायलाच आली बापा, पैसेच मागायला आली आहे. आता कुठून देऊ माझ्याजवळ तर पैसेच नाही आहे. गीता, ए गीता. <laughs> अरे रुपाली बाई, या ना, या या या. का गं, दोन महिने झाले तुला तोंडच नाही दाखवलं. दोन महिने झाले तुला साड्याच्या उधारीचे पैसेच नाही दिले. अशान चालते का? हं अशान चालते का? तू कधी आली तर तुला साडी देतो ना मी. हां उधारीत कधी साडी देतो ना तुले. तुला एक रुपया मागतो का मी साडी द्यायच्या वेळेस? मग तुझे काम काय, महिन्याच्या महिन्यात थोडे थोडे करून पैसे मला दे ना. हां तुला दोन महिन्यापासून पैसेच नाही दिले. मी कधी घरापर्यंत येत नाही पैशासाठी. हां आता या लागत आहे मला. किती बायाचे पैसे बाकी आहे. हां म्हणून आता घरोघरी जाऊन पैसे मागू राहिली मी. मला बी संक्रांतीसाठी माल आणायचा आहे ना. हां मला माल आणायचा आहे साड्याचा, माझं पैसे नाही आहे माल आणायला. एक ते सुभद्राबाई, तिनं नाही दिले, चार महिने झाले पैसे, चार महिन्याचे पैसे आहे तिच्या इकडे. तिला फोन लावतो तर फोन नाही उचलत ते माया.
नाही बापा, चार महिन्याचे पैसे तर कधी नाही ठेवले मी ना, कधी नाही ठेवले. याच बारीने तुमचे पैसे रुकले म्हटलं, नाही तर हर महिन्याला तुम्हाला थोडे थोडे पैसे देतो का नाही मी, देतो का नाही? आता हे दोन महिने झाले थोडी तंगी चालू आहे म्हणून तुमचे पैसे द्यायचे राहिले, तरी मी ना म्हटलं माया लाडक्या बहिणीचे पैसे आले की पहिले तुम्हाला नेऊन देतो. रुपाली, माया टेन्शन नको घेऊ तू, तुझे पैसे मी बरोबर देतो, डुबत नाही मी पैसे. तुला माहीत आहे ना मी पैसे देतो म्हणून, त्यापासून काचच्या साड्या घेऊन आली का मी? कधी डुबवले का तुझे पैसे? अरे नाही, पैसे तर आज ना उद्या भेटूनच जातील, ते नाही म्हणून राहिली मी, पण वेळेला बी महत्त्व आहे ना. मला आता संक्रांतीसाठी नवीन माल आणायचा आहे, माझे पैसेच नाही आहे. तू हे दोन महिन्याचे बाकी आहे, लोकांचे पाच पाच महिन्याचे आणि सहा सहा महिन्याचे बाकी आहे. आणि ते सुभद्राबाई साडी घ्यायला येते ना तेव्हा तोंड दाखवते, बाद में तोंडच नाही दाखवत. चार महिने झाले तिनं पैसे नाही दिले, चार महिने पहिले साडी घ्यायला आली होती, बस तेव्हाच दिसली, त्याच्या बादमध्ये तर दिसलीही नाही डोळ्यानं बाई. फोन लावतो तर फोनही नाही उचलत, आणि इकून तिकून फोन उचलला तर तिचा नवरा उचलते, तिचा नवरा म्हणते मी इकडे आऊन तिकडे आऊन वावरात नाही आव. काय बापा, अशा बायांचं साड्या नाही द्यायला पुरत, द्यायला नाही पुरत. काय परवडीन मग मला? हां, लोक माझे असे पैसे डुबवतील तर काय परवडीन मला? एका साडीवर काही जास्त प्रॉफिट नसते, पन्नास रुपये शंभर रुपये असं प्रॉफिट असते बा आम्हाला, त्याच्यात बी मी उधारीत देतो साड्या. हां बापा, एवढे एवढे महिने पैसे नाही देणं असं शोभत नाही पण बायाले. मग नाही तर काय माहिती बाई, काले डुबाव कोणाचे पैसे, कोणी आपलं पोटभरासाठी बिझनेस करते. पहा बरं शांताबाई, हां अशा बाया ना साड्या घ्यायला येतात ना तेव्हा तेवढ्या गुडगुड बोलतात की काय सांगू तुम्हाला. हां तुमचे पैसे देतो आम्ही, पंधरा दिवसातच देतो, हां अशा गोष्टी करतात. आणि मग एक बार साडी घेऊन गेल्या की मग डबल त्याचं तोंड बी नाही दिसत. जाऊ द्या, हिचे तर पैसे दोन महिन्याचे बाकी आहे म्हणा गीताचे, गीता देऊन बी देईन. आताच्या साड्या नाही घेत मापासून, लय पहिलेपासून घेते, मला माहीत आहे तिचा व्यवहार. पण हे सुभद्राबाई मागच्या बारी ना तिनं एक वर्ष माझे पैसे नव्हते दिले, एक वर्ष, आणि आता आली होती साड्या घ्यायला तर मी तिला साड्या देणारच नव्हती. हां म्हणे दे म्हणे साडी, म्हणे रुपाली पंधरा दिवसातच पैसे देतो म्हणे, पंधरा दिवसातच देतो. पंधरा दिवसाचे चार महिने होऊन गेले पा. हां चार महिन्यापासून तिनं तोंडी नाही दाखवलं ना, फोनही नाही उचलत ना काही ना काही. आणि मग माय कसं आहे, मला कोणाला ना पैसे मागा नाही वाटत बार बार, आणि घरोघरी जाऊन तर बिलकुलच पैसे मागा नाही वाटत. पण हे लोक असे करतात ना. आता पा मला साड्याचा माल आणायचा आहे संक्रांतीसाठी, आता कुठून आणू मी? हां माझं बी पैसे नाही आहे ना, उधारीचे पैसे देतील लोक तर मी माल आणि. हो बाई बरोबर आहे, माणसानं जबानचं पक्क असायला पाहिजे बाई. पंधरा दिवसानं म्हटलं ना तर पंधरा दिवसानंच द्यायला पाहिजे. तुम्हाला माहीत नाही काकू, बाया किती चिकट असतात माहीत नाही तुम्हाला. साडी घ्यायच्या वेळेस बी घिनघिन असते त्याचा आणि पैसा द्यायच्या वेळेस बी घिनघिन असते. पहा ना आता तुम्ही संक्रांतीच्या वेळेस तर येतीनच नाही बाया साड्या घ्यायला. जैने जैने मला पैशासाठी सतवलं ना त्याला उधारीत साड्याच नाही देत मी, साड्याच नाही देत. घ्यायचा आहे तर नगद घ्या, उधारी बंद म्हणून असं एक बोर्डच लावून देतो. हो बाई, जे लोक सतवतात पैशाले त्याला काय द्यायचं उधारीत, बरोबर आहे बरोबर आहे तुझे. आता काय म्हणू काही इले, हे तर पहिलेच आपलं रोनं रोळू राहिली की उधारीत बाया साड्या घेतात आणि पैसे देत नाही. आता इले काय म्हणू मी की मला उधारीत साडी पाहिजे म्हणून? कसं म्हणू इले की मला उधारीत साडी पाहिजे म्हणून? मी काय म्हणतो गीता, ते सुभद्राबाईचं घर इकडेच आहे ना? हो हो रुपाली, या गल्लीत आखरी घर आहे ना ते सुभद्राबाईचंच आहे. मला तर घरही आठवण राहत नाहीत बाई. ए रुपाली, मी काय म्हणत होती, बोल ना.
साड्याचा माल आहे का म्हटलं त्या दुकानात? हो आहे ना, माल आहे. मी काय म्हणत होती, शांताबाईला पाहिजे होत्या दोन साड्या, पण बाईना उधारीत पाहिजे होत्या. कोणाला? शांता काकूला पाहिजे का? शांता काकू तुम्हाला पाहिजे साडी? हो बाई, माई इनबाई येणार आहे तर त्याच्यासाठी पाहिजे होती साडी. अरे शांता काकू, हे का विचारायला लागते का देशील का? तर अशी काय गोष्ट करू राहिले, तुम्हाला तर कधी देतो मी साडी. या ना तुम्ही दुकानावर. हां या दुकानावर पहा तुम्हाला कोणती साडी पाहिजे तर. पण थोड्या दुपारच्या टायमाला असाल कसं मला काही काम नाही राहत तर मी तुम्हाला चांगल्या साड्या दाखवू शकेन. बरं येऊ का मग मी? या ना तुम्ही दुपारून या. गीता दुपारी घेऊन येशील शांता काकूले. हो हो ठीक आहे ठीक आहे, घेऊन येईन शांता काकूले. बरं येतो मग मी सुभद्राबाईच्या इथून. अशीन ना ते घरी? हो दिसली तर होती मला घरी, अशीन ना घरीच अशीन. पाहतो आता भेटते का नाही भेटत तर घरी. नाही नाही रुपाली, ते या टायमाला असते घरी, जाय तू भेटीनच तू देते. बरं येतो मग मी. हा हो हो हो. कंचन, ए कंचन, हे रंजनाचे सून ना एकदमच बैरी आहे, लयच बैरी आहे बापा. तिला आवाज दिला ना एक बार, एका बारीत आवाजच नाही तिले. आपले कामं करते जे कामं करायचे आहे ते दुपारपर्यंत, बस एक बार आपल्या रूममध्ये घुसली की बाहेर निघालीच नाही बाहेर, डायरेक्ट संध्याकाळीच निघते आपल्या रूमच्या बाहेर. काय काय माहीत बापा, एवढा काय आराम करायला लागते तर. आई आई वा रंजना, काय वा इथं हातात नाही? थांब ना दाखवतो तुला काय आहे तर. काय माहिती, इथं साडी आहे, ब्लाऊज आहे, कोणासाठी आहे? अहो आई, हे रजनीसाठी साडी घेतली मी ना. आता साडीवरचं ब्लाऊज बी शिवलं लगे तिच्यासाठी, तिच्या मापाचं. हो का माय बाई, आपल्या रजनीसाठी घेतली का? हो. आता संक्रांतीवर आली ना तर संक्रांतीची साडी आहे तिची. मी त्या दिवशी मार्केटात गेली होती ना तर मला भलकशी पसंत आली ही साडी, म्हटलं घेऊन घेतो रजनीसाठी. आणि पाय तिच्या मापाचं ब्लाऊज बी शिवून घेतलं लगे मी ना. माय माय माय, लय सुंदर साडी आहे हो, मस्त आहे साडी. मग नाही तर काय माय, मस्त तर राहीनच ना, पाच हजाराची आहे ना. माय बाई व, पाच हजाराची आहे का? वाटतच आहे, वाटतच आहे, पाहूनच वाटत आहे पाच हजाराची असेल म्हणून. का हो इले बी घ्यायला लागेल ना कंचन ते साडी संक्रांतले, पहिली संक्रांत आहे ना तिची. आता माय बाई व, आता तिला काय साडी घ्यायला लागेल माई, तिला आताच तर घेतली होती साडी मा पोरानं, आताच नाही घेतली का? तेच साडी संक्रांतले घालू घेईन. हो माय बाई, आता काय दिवस झाले साडी घ्यायले, हं? नवीनच साडी आहे, तेच घालून घेशील म्हणा संक्रांतले. पण म्हणन ते तुम्ही ना तुमच्या पोरीसाठी साडी आणली, हां माझ्यासाठी नाही आणली, अशी नाही म्हणन का ते? हं, अशी बरी म्हणन, तुमच्या पोरीसाठी साडी आणली आणि माझ्यासाठी नाही आणली. जेव्हा मा पोरानं फक्त तिच्यासाठी साडी आणली तेव्हा तिला चांगलं वाटलं. हां मा नवऱ्यानं माझ्यासाठी साडी आणली, तिनं असं म्हटलं का की तुमच्या मायासाठी तुमच्या बहिणीसाठी काऊन साडी घेऊन आले, मा एकटीसाठीच काऊन घेऊन आले? हं असं म्हटलं का तिनं? तिला काही वाटलं का तेव्हा? तर आता मी नवीन आणली तिच्यासाठी, मी फक्त मा पोरीसाठी आणली साडी. नाही आणली तर नाही आणली अक्षरनं मा पोरीसाठी साडी. मी आव ना, हं? मी ना आणली मा पोरीसाठी साडी. आता हेच साडी संक्रांतीला मा पोरीला देऊन देईन मी. माई पोरगी आली तर ठीक, नाही आली तर मग कोणाच्या हाताने पाठवून देईन. हो हो तसं कर मग. एक काम करतो ना, मीच जाईन ना तिच्या घरी उभ्या उभ्या. हां तशी रजनीची लय आठवण आली मला, तिला भेटणं बी होऊन जाईन ना, साडी बी देऊन देईन तिला. बरं आई तसं कर मग, तू चालली जाशील रजनीच्या इथं.
अहो, मी काय म्हणतो रंजना, हे साडी आहे ना, हे साडी लपून ठेवून दे, तू लपून ठेवून दे, दाखवू नको त्या कंचनले. डबल तासून हे साडी दाखवशील तू तर डबल म्हणेन ते, हां पहा ना तुमच्या मायनं कशी तुमच्या बहिणीसाठी साडी घेतली, माझ्यासाठी घेतली का तुमच्या मायनं साडी, मला साडी पाहिजे. हां डबल त्या पोराला साडी मागत बसन ते, तर तिला दाखवू नको, लपून ठेवून दे. हो आई बरोबर बोलली तू, हे साडी लपून ठेवायला पुरण मला. तशी बी ते मा पोरीचा मोठा खार करते, लय खार करते ते मा पोरीचा. मग नाही तर काय, तिला माहीत पडेल तू ना रजनीसाठी साडी घेतली तर ते म्हण की मला बी साडी पाहिजे. त्याच्यापेक्षा हे साडी तिला दाखवूच नको तू त्या सुनीले. हां हे साडी आपण गुपचूप रजनीले देऊन देऊ. हो आई बरोबर बोलते तू. कुठे आहे ते महाराणी? कुठे आहे म्हणजे हं? तिचे कामधंदे झाले की ते आपल्या रूममध्ये चालली जाते आणि झोपून राहते, करते आराम, आराम करत असेल आपल्या रूममध्ये. माई सून ना बाई लय आळशी आहे बापा, लय आळशी आहे. तू काय नाही बाई, हां तू सून आहे बापा, आपण काय म्हणा बापा. मी बोलली तर म्हणेन की आजी बोलते आजी बोलते, सासू बोलत नाही आणि अजून सासूच बोलत राहते. मी कुठं बोलू बापा, मी नाही बोलत त्या सुनीले काही, तूच बोल बापा, तुला जे बोलायचं आहे ते. तुझं घर आहे, तुझं दार आहे, तू सून आहे, तू पाय बापा. मी आरामच करायला पाहिजे का तीन दिवसभर? दिवसभर आराम करायला पाहिजे. आता पाहतो काय करू आणि काय नाही तर. बाई कंचन, मी काय म्हणतो, आता तू येशील ना संक्रांतीला येशील ना? हो आई येणार ना, संक्रांतीला येणार मी. बरं ठीक आहे, मग संक्रांतीची साडी मग तू आल्यावरच घ्यायला जाऊ आपण. का घेऊन ठेवू म्हटलं, एखादी उधारीत घेऊन ठेवतो नाही तर काय ले आई साडी गिळी. नाही हो माय, पहिली संक्रांत आहे दिवाळी, हां साडी तर घ्याच लागत. हां घेऊन ठेव ना, हां घेऊन ठेव एखादी साडी त्या मनानंच मग माझ्यासाठी. बरं ठीक आहे. बाई कंचन, तू या चेहरा कोण असा उतरलेला वाटू राहिला, काय झालं, तब्येत तर ठीक आहे ना? हो आई ठीक आहे, माझी तब्येत ठीक आहे. मग तब्येतला काय झालं? नाही चेहरा असं उतरेल उतरेल वाटू राहिला. काही नाही बाई, हे थंडीच्या नाही ना मला सर्दी खोकला झालेला आहे आणि ह्या सर्दीच्या नाही ना माझ्या डोकंही बेजानं दुखू राहिलं. हो का माय, डोकं दुखत आहे का? सर्दी खोकला बी आहे का? मग दवाखान्यात काऊन नाही गेली? पोरे काऊन नाही म्हटलं दवाखान्यात घेऊन जासाठी? नाही ते आता गेलेले आहे कामावर, ते तिकडून आले की मग सांगेन ताईले, जाईन दवाखान्यात नाही. बरं बरं, आठवणीनं जाशील बरं बाई दवाखान्यात नाही, तुला कसं घरचे कामही करावं लागतात. मग आता एक दोन दिवस कामं नको करू थंड्या पाण्यात नाही. मी नाही कामं करीन तर कोण करीन बाई घरातले कामं? कामं तर करणंच आहे. हो माय बाई, बाईच्या जातीला तर किती म्हटलं तरी कामं करावंच लागतात. मग नाही तर काय, मी कामं नाही करेन तर कोण कामं करेन मग? बरं पण दवाखान्यात जाशील बरं बाई आठवणी ना? हा कंचन, दवाखान्यात जाशील? होय, अक्षयजी आले की मग जाईन दवाखान्यात. स्वतःवर ध्यान देत जा बाई थोडंसं. हां काही अद्रकचा चहा गी करून पे, कसं त्यांना डोकंही बसते, थोडा सर्दीला आराम येते. हो आई आता बनवतोच चहा, तसंही आता चहा बनवायचाच टाईम झालेला आहे. पण मी काय म्हणतो, दुधाचा चहा नको बनवशील, काळा चहा बनवशील. एक काम कर, मी सांगतो तुले, थोडंसं आहे ना अद्रक, हां थोडेसे तुळशीचे पानं, थोडेसे काळे मिरे, असं मस्त कुटकाट करायचं खलबत्त्यात नाही आणि त्याच्यावाला आहे ना काळा चहा बनवायचा आणि तो प्यायचा, आणि थोडीशी चिमूटभर हळद बी टाकली तर चालते, यानं कशी वातच सर्दी सोकून येते. बरं ठीक आहे, नाही तसंच करत. हे पाय महाराणी मस्त फोनवर बोलू राहिली आपल्या मायसोबत. हिच्या तर गोष्टीच संपत नाही आपल्या मायसोबत. येऊन जाऊन केला आपल्या मायले फोन, येऊन जाऊन केला आपल्या मायले फोन, दिवसातून शंभर वेळा आपल्या मायसंग बोलत अशी नाही फोनवर. हिच्या मायले बी काही कामधंदा आहे का नाही काय माहीत, इले तर कामधंदा आहेच नाही काही, हिच्या मायले बी नाही आहे.
निव्वळ आपल्या मायसोबत फोनवर चिपकेल असते. आता काय म्हणून राहिली काय माहीत, काय करते आमच्या चुगल्याच करते आपल्या मायसोबत. आई खरं सांगतो, सर्दीनं माय एवढं डोकं दुखू राहिलं, एवढं डोकं दुखू राहिलं की लयच निरा. आता बाई एवढ्या थंडीत नाही थंड पाण्यात कामं करशील तर सर्दी होणारच आहे. कामं तर करावंच लागतात नाही, घरातले करावंच लागतात. नाही म्हटलं ना हे चुगल्याच करत असेल म्हणून माईला सांगू राहिली की इथं तिले लय कामं करावं लागतात आणि आम्ही हिच्यापासून लय कामं करून घेतो, ते थंड्या पाण्यात कामं करायला लावतो. आता थंड्या पाण्यात कामं नाही करेन तर काही हिच्यासाठी कामं करायला का गरम पाणी करावं का? जसे की आम्ही ना कामं केलेच नाही, हेच एकटी नवायची आहे. मी काय म्हणतो बाई, एकदम सकाळी सकाळी थंड पाण्यात हात नको घालत जाऊ, मग थोडंसं ऊन गिन निघालं की मग करायचे कामं. हा हा वा मस्त सांगते हिची माय, हिची माय बी चांगलीच आहे लगे. मग तोपर्यंत कामं तसेच पळू द्यायचे, हां तसंच घरात गंदगी पळून राहू द्यायची, तसेच भांडे राहू द्यायचे, तसेच कपडे धुवायचे राहू द्यायचे. वा मस्त सांगते हिची माय तर. थंडी आहे तोपर्यंत तोपर्यंत ऊन निघाल्यावर कामं करायचे. बरं आहे, पाहतो तशीच करतो. थोडीशी ऊन निघाल्यावरच कामं करत जाईल. जोपर्यंत मला सर्दी आहे, सर्दी बसत नाही तोपर्यंत तसंच करतो, ऊन निघाल्यावरच कामं करी. तेच म्हटलं मग मी ना, काना गिनाला बांधत जाय, स्वेटर गिटर घालत जाय. हां पाय आता बी स्वेटर नाही घालेल तू ना. आई ते दिवसभर स्वेटर आहे ना, असं कसं तरी वाटते मला, सकाळी सकाळी घालत असतो मी, पण ते दुपार झाली की मग काढून टाकतो, ते रुतते मला स्वेटर. हो का वा? मग चांगलं नरमवाला स्वेटर घ्यायला लाव ना बॉले त्यासाठी. हां ते मुलायमवाला असते ते. बापा रे, बॉले घ्यायला लाव ना, बॉले करोडपती आहे नाही तर. बरं आई सांगेन ताईले मी. कंचन, ए कंचन. अरे आत्या तुम्ही? आई तुला थोड्या वेळात फोन करतो मी. हो बाई ठेव फोन ठेव. अरे आत्या बोला ना. का हो कंचन, घरात नाही काही कामधंदे नाही का तुला? भेटला टाईम की लावला आपल्या मायला फोन, भेटला थोडासा टाईम की लावला आपल्या मायला फोन. दिवसातून शंभर वेळा त्या मायला फोन लावतो तू. त्या मायला बी घरातले काही कामधंदे करू देत जाय ना, या फोनवरच बोलत राहतं. नाही आत्या सकाळपासून फक्त आताच फोन लावला होता. माहीत आहे मला, माहीत आहे किती वेळा फोन लावतं माहीत आहे मला. मी काय म्हणत होती, ते थोडेसे भांडे आहे का नाही ते भांडे घासून घे, मग डबल संध्याकाळ होईल तर तू भांडे घासायला मग जीव काढतं, मग म्हणतं की थंडी बाजू आली भांडे नाही घासत. आत्या मी काय म्हणत होती, मला सर्दी झालेली आहे आणि सर्दी नाही ना माझं डोकं बी खूप दुखू राहिलं, तर भांडे मी नंतर घाशीन, आता नाही घासत. आता नाही बाई मला ही सर्दी झालेली आहे, सर्दी ना माय बी डोकं दुखू राहिलं, मला तर खोकला बी आहे. <coughs> पण तू यासारखा का घेऊन बसली का मी? माझी तब्येत खराब आहे, माझं डोकं दुखू राहिलं, मला सर्दी आहे, मला खोकला आहे. कोण्याही गोष्टीला घेऊन थोडा बसा लागते. जर तू घेऊन बसशील म्हणशील माझी तब्येत खराब आहे, माझी तब्येत खराब आहे, तर जास्त तब्येत खराब होईल. सातच चालू आहे ते, सगळ्याच्याच तब्येत खराब आहे, मग सरच लोक म्हणत राहतील की माझी तब्येत खराब आहे, माझी तब्येत खराब आहे, तर कसं चालेल? तू जेवढं म्हणशील ना मी बिमार आहे, माझी तब्येत खराब आहे, तेवढी जास्त तब्येत खराब होईल तुझी. चल उठ बरं, उठ जाय लवकर चहा बनव. आजी किती वेळची चहाची वाट पाहू राहिली, दोन तीन वेळा तुला आवाज बी दिला म्हणते, तुला काय आवाज येते? तू तर त्या माझ्यासंग फोनवर बोलण्यात तू बिझी आहेस. नाही ना त्या सर्दीच्या ना मला काही ऐकू नाही येत आहे. हां असं कान निराशे बैऱ्यासारखे झालेले आहे, म्हणून मला आवाज नशीन ऐकू आला. मस्त कारण आहे, मस्त कारण आहे आजो सर्दीच्या ना माझे कानं बैरे झालेले आहे. वा रे वा, त्या मायचं बोलणं बरोबर ऐकू येऊ राहिलं तर तुला फोनवर, फक्त आजीचा आवाज ऐकू नका येऊ राहिला. ते कारण दुसऱ्या कोणाला सांगतो, मला नको सांगू, मला चांगल्यानं माहीत आहे. जाय लवकर चहा बनवून थोडेसे भांडे आहे ते घासून घे, थोडेसे आहे ते घासून घे, मग ते जास्त होऊन जातात, मग म्हणते एवढे मोठे भांडे आहेत, एवढे मोठे भांडे आहे. मग तुझ्या नवरा आला की ऐन टायमावर तिच्या समोर समोर कामं करायला लागतं. तू आता उठशील लवकर आणि चहा मांडशील.
हो आता मांडतो चहा मांडतो. उठ मग लवकर, मग म्हणत राहशील माझी तब्येत खराब आहे तब्येत खराब आहे तर जास्त तब्येत खराब होते. उठ लवकर, लाग कामाले. हो आता फक्त कामचोरपणाचे बहाणे पाहिजे इले, बस बहाणे पाहिजे. पण हे सारे बहाणे माझ्यासमोर नाही चालतील, मला सारे बहाणे माहीत आहेत. आता नाही बे रजनीचा फोन आताच तर बोलली होती माझ्यासोबत, काही अर्जंट काम असं ना पोरीले. हां हॅलो बोल बाई रजनी, काय म्हणून राहिली होती? <coughs> आता नाही बाई रजनी, काय झालं बाई, खोकला झाला का तुले? तब्येत तर बरी आहे ना तुझी? काही नाही आई, सकाळी सकाळी थंड पाण्यात कामं करतो ना त्याच्यानं सर्दी खोकला झाला मला आणि डोकंही दुखू राहिलं माया. माय माय माय, सर्दी खोकलाही झाला का, डोकंही दुखू राहिलं का? दवाखान्यात नव्हती गेली का मग? नाही आता हे आली की जाईन. माय माय, त्या बुवाची कुठं वाट पाहतं? हां चालली जाईन दवाखान्यात, जवळ असेल दवाखान्यात. नाही ना जवळ नाही आहे, दूर आहे. घरी कोण नाही का आता सासऱ्याला म्हणणं तर सासरा घेऊन जाते दवाखान्यात. नाही तेही घरी नाही आहेत. काय लय एवढ्या सकाळी सकाळी कामं करतो तू? हां लयच आहेस बाई तू बी, तुलाही लय आहे ना बाप्पा कामं करायचं. सकाळीच पायटी उठून कामं करतं, एवढ्या काय पायटी उठा लागते? उशिरानं उठायचं थोडंसं मग, आता थंडी आहे तोपर्यंत, आणि कामं उशिरानं करायचे. नाही तर तू काय करतो, तुझी तब्येत खराब आहे तर तुझी सासू ननद आहे ना, तर सासूला ननदले करायला लावत जा ना कामं. तुझी तब्येत खराब आहे तरी तुलाच कामं करायला लावू राहिले का त्या घरचे? त्या काय करू राहिल्या तर त्या बसून राहतात, आराम करतात, आणि तुला कामं करायला लावतात का? दिसत नाही का त्याले तुझी तब्येत खराब आहे तर? कदर नाही आहे का हो का थोडीशी बी कोणाच्या पोरीची? नाही आई, त्या कायच्या कामं करतात? हं? मलाच करावं लागेल ना कामं. कामं मी नाही करीन तर कोण करन? मी नाही करन तर कोण करन? आहेत ना त्या, हं तुझी सासू आहे, ननद आहे, हां त्या करू शकतात ना कामं. तुझी तब्येत खराब आहे तर बी कामं नाही करू शकत का त्या? तू करतो म्हणून तुला करायला लावतात त्या. राहू द्यायच्या ना कामं पडून. हां कायला एवढ्या पायटी पायटी कामं करतं? ऊन पडल्यावर कामं करायचे, मग थोडंसं ऊन पडू द्यायचं आणि मग कामं करायचे. उन्हात नाही कामं केले तर थंडी कमी लागते. नाही बाई, माझी सासू नाही, माझी सासू बोलते बापाला अशी बरी बोलते, तब्येत खराब आहे तरी तुला बोलते का? तुझी तब्येत खराब असून तुला कामं करायला लावते का घरातले? हो नाही, मला सर्दी बी आहे, खोकला आहे आणि सर्दीच्यानं माझं डोकं बी दुखू राहिलं. माय माय, डोकंही दुखू राहिलं का तुझ्या? थोडीशी बाम डोक्याला लावून थोडंसं गरम कपड्यानं असं डोकं शेकायला पाहिजे होतं तुला, मग आराम आला असता तुला. आणि एवढ्या थंडीचे सकाळी उठूनच कामं नको करत जाऊ, थोडंसं ऊन पडल्यावर कामं करत जाय आणि दवाखान्यात जाशील. आता आराम कर चांगला. हां काही कामं धंदे करायची गरज नाही आहे. तुझं डोकं दुखू राहिलं तरी का कामं करतं का? हां आराम कर. नाही तर बाई रजनी एक काम करतो ना, दादाला पाठवून देतो ना तुला घ्यायला, तुझी तब्येत खराब आहे तर इथं येशील तर आराम करशील थोडा. नाही नाही आई, नाही, तुला माहिती आहे ना मागच्या बारी मी आली होती तर कसं झालं होतं. नाही ननद आलेली आहे. नाही नाही मी नाही येत. ननद आली आहे तर काय झालं माहिती बाई? हां जीवाच्या वर आहे का लगे? तुझी तब्येत खराब आहे तर काय करशील? आता तुझी तब्येत जोपर्यंत खराब आहे तोपर्यंत पाण्यातले कामं नको करू. पाण्यातले कामं तुम्ही करा म्हणा, स्वयंपाक पाणी करत जाय तुला नंतर. आता हे घ्या चहा. आता नाही बाई, हे आली काही नाही ऐकलं का नाही बोलणं? बाई तुला थोड्या वेळानं फोन करतो मी. हां आराम करतो. हो हो आई ठीक आहे. संध्याकाळी दवाखान्यात जाशील आठवणीनं. हो आई.
आता नाही बाई, हे कधी आली बाप्पा? हिनं माझ्या गोष्टी ऐकल्या का काय? कंचन, तुला एवढंही नाही समजत का, कोणाच्या रूममध्ये येतात तर पहिले आवाज द्यायला लागते म्हणून? चोरासारखी दळदळ येऊन जातं. हो आत्या, आता देत जाईन आवाज. आत्या, कोणाचा ताईचा फोन होता ना? हो, मा पोरीचा फोन होता. आत्या, सून बी कोणाची ना कोणाची पोरगी असते. तू काहून अशी उलटी उलटी बोलून राहिली? जेव्हा मा आईचा फोन मला आला आणि मी माईला सांगत होती माझी तब्येत खराब आहे, तेव्हा तुमची कशी जीवार येत होती? तुम्ही कशा बोलू राहिल्या होत्या की तू आईचा हमेशाच फोन येत राहते, हमेशा आपल्या आईसंग फोनवर बोलत राहतं आणि काय सांगू राहिली तू आईले तब्येत खराब आहे, तब्येत खराब आहे, तब्येत खराब आहे, खराब आहे म्हटलं तर जास्त तब्येत खराब होत असते, अशा तुम्हीच बोलल्या होत्या ना मला. आता जेव्हा ताईची तब्येत खराब आहे तेव्हा कशा आपल्या पोरीला सांगू राहिल्या आराम करत जाय, ऊन पडल्यावर कामं करत जाय, दवाखान्यात जाशील, आराम कर, असं तसं कशा म्हणून राहिल्या होत्या? ताईला असं काऊन नाही म्हटलं तुम्ही ना? हां, तब्येत तब्येत काय करू राहिली असं म्हणायचं नाही, तब्येत खराब आहे तब्येत खराब आहे असं म्हटलं ना जास्त तब्येत खराब होते. असं काऊन नाही म्हटलं तुम्ही ना तुमच्या पोरीला? काऊन नाही म्हटलं? म्हणजे आपली पोरगी आपली पोरगी, तशी सून बी तर कोणाची ना कोणाची पोरगी आहे ना. आपल्या पोरीची तुम्हाला एवढी फिकर आहे, एवढी कदर आहे, तर सुनीची थोडीशी तर कदर ठेवा. जसं तुम्ही तुमच्या पोरीला सांगू राहिल्या तसं तर तुम्ही ना मला सांगितलंच नाही. माई बी तब्येत खराब आहे, तुमच्या पोरीची बी तब्येत खराब आहे, पण तुमच्या पोरीला तुम्ही दुसरंच काहीतरी सांगू राहिल्या आणि मला दुसरंच काहीतरी सांगू राहिल्या. मला सांगू राहिल्या की तब्येत खराब आहे तब्येत खराब आहे बार बार म्हणू नको, जास्त तब्येत खराब होते. आणि स्वतःच्या पोरीला सांगू राहिला आराम कर, दवाखान्यात जाय, सकाळी सकाळी कायला उठतं. आता हा कोणता दोगला व्यवहार आहे? हां, हा तर दोगलाच व्यवहार झाला ना. जशी आपली पोरगी आपली पोरगी आहे तशी आपली सून बी कोणाची ना कोणाची पोरगी आहे. मला येते तोंडावर बोलणं, मला मागं बोलता येत नाही. मग तुम्ही म्हणता माई सून अशी आहे, माई सून तशी आहे, माई सून लय खराब आहे. मग बायासोबत तुम्ही मायाच चुगल्या करता. पण हे घरात जशी तुम्ही माझ्यासोबत वागणूक करता हे कोणाला दिसते का? हं, दिसते का कोणाला? तुम्ही आखरी सुनीले सुनीसारखंच पाहता आणि पोरीले पोरीसारखं पाहता. जशी ताईची तब्येत खराब आहे तशी माई बी तब्येत खराब आहे ना. मला काय बोलल्या तुम्ही? हां, मी ना म्हटलं माझं डोकं दुखू राहिलं, तुम्ही काय बोलल्या? जाय चहा बनव. हां, तब्येत खराब आहे खराब आहे म्हटलं ना जास्त तब्येत खराब होते, काही तब्येत खराब नाही आहे, जाय चहा बनव. आणि आपल्या पोरीला म्हणून राहिल्या होत्या की बाई आराम कर, तुमच्या पोरीची तुम्हाला किती कदर आहे, पण सून बी तर कोणाची ना कोणाची पोरगी आहे ना, तिची थोडीशी तर कदर ठेवा थोडीशी. माझ्या तर कर्तव्यच आहे घरातले कामं करणं, मी तर करणारच, पण तुम्ही पहा तुम्ही काय करू राहिल्या तर. बाकी सर्व इथंच करणं आहे, इथंच भरणं आहे. हे घ्या चहा, चालली मी, मला भांडे घासायचे आहे. कंचन बी बरोबर आहे, बरोबर बोलली ते. कंचन आपल्या आईसोबत फोनवर बोलते तेव्हा माझ्या डोळ्यात येते. मी म्हणतो आपल्या आईसंग फोनवर बोलत आहे, आपल्या मायसंग हमेशा फोनवर बोलत राहते. आणि जेव्हा मी मा पोरीसोबत फोनवर बोलतो तर तेव्हा मला काही नाही वाटत. मी तर मा पोरीसोबत फोनवर बोलत राहतो दिवसभर. जशी माई पोरगी माई आहे, मला मा पोरीची आठवण येते, मा पोरीला माई आठवण येते, आम्ही दोघी माईले की फोनवर बोलतो. तशी कंचन बी कोणाची ना कोणाची पोरगी आहे, तिला बी तिच्या आईची आठवण येते, तिच्या आईला तिची आठवण येते, ते दोघी माईले की फोनवर बोलतात. माया पोरीची तब्येत खराब झाली तर मी कशी मा पोरीला बोलली की बाई कामं नको करू, आराम कर, दवाखान्यात जाय. तशी कंचनच्या आईचा फोन आला होता, कंचनची आई बी तिला तेच सांगत होती. तेव्हा माई किती जीवावर आली होती की काऊनीच्या मायसंगे बोलू राहिली, काऊनीची माईले असं सांगू राहिली. आणि तेच मा पोरीची तब्येत खराब झाली, माई पोरगी मला सांगू राहिली ती, तर मी बी तर मा पोरीला तेच सांगू राहिली ती ना, बाई आराम कर, दवाखान्यात जाय, कामं नको करू. मला जसं मा पोरीचं दुःख समजलं तसं मला मा सुनीचं दुःख नाही समजलं. मी ना तसं मा सुनीचं बी दुःख समजायला पाहिजे, तेही कोणाची ना कोणाची पोरगी आहे. जशी माई स्वतःची पोरगी दुसऱ्याच्या घरी नांदायला गेलेली आहे, तशीच दुसऱ्याची पोरगी मा घरात बी नांदायला आलेली आहे. मी हमेशा हे काहून बोलून जातो की माई सून बी कोणाची ना कोणाची पोरगी आहे.
गलत आहे, गलत आहे. सुनीमध्ये आणि पोरीमध्ये भेदभाव करणं गलत आहे. सून बी कोणाची ना कोणाची पोरगी आहे. कंचन, ए कंचन, राहू दे, भांडे नको घासू, मी घासून घेतो. तुला सर्दी बुखार आहे, राहू दे, मी घासून घेतो तेवढे भांडे. राहू दे तू, राहू दे. कंचन, चल माय बाई, ते राग राग भांडे घासायला बसली असन, मीच घासून घेतो भांडे, तिची तब्येत खराब आहे तर.